राज्यातील सर्व आदिवासी बांधवांना जय आदिवासी, जय सेवा, जय जोहार. आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये अफगाणिस्तान आलेला तो बंजारा आणि धन नाडगे हे धनगर आदिवासींचं आरक्षणाची भीक मागण्याचा प्रयत्न करतात, परंतु संविधानाने आदिवासींना जे आरक्षण दिलेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानाने जे आदिवासींना आरक्षण दिलेले त्याची कोणी छेडछाड करू शकत नाही आणि आमचा हक्काचं आरक्षण, आमच्या हक्काची भीक कोणाला देऊ शकत नाही. परंतु या जातीवादी मनुवादी गेंड्याच्या कातडीच्या सरकारचा तो निजाम बाप असल्यामुळे हैदराबादच्या गॅजेटच्या आधारे बंजारा समाज आरक्षणाची मागणी करतोय आणि आमचे पंचवीस आमदार, चार खासदार मूक गिळून गप आहेत, कोणाला काही देणं घेणं नाही समाजाची. आता आपण बघा, बंजारा समाजाने आंदोलन केले, लगेच फडणवीस, अजित दादा आणि एकनाथ शिंदेनी लगेच त्यांचं पत्र काढलं चार तारखेच्या मिटिंगचं. त्यासोबत त्या बंजारा अफगाणिस्तानाच्या लोकांनी बरेच आंदोलन मोर्चे केले, त्यांना शिष्टमंडळ भेटायला गेलं, धन धनगाडगे धनगरांनी आंदोलन केलं, शिष्टमंडळ भेटायला गेलं. परंतु आदिवासींचे एवढे मोर्चे झाले, एवढे आंदोलन झाले, एक मंत्री संत्री कोणीही शिष्टमंडळाचा प्रतिनिधी भेटायला आला नाही. राज्य एवढं पेटून गेलेले आरक्षण वाचवण्यासाठी. परंतु आणि आमचे आमदार खासदार हे झोपा काढतात, यांचं सरकारमध्ये काही चालत नाही, सरकार यांना घाबरत नाही, कारण यांचा दबाव गट नाही. समाजाचं वाटोळं जरी चालल, ही सगळ्या आदिवासी आमदारांची भावना आहे. म्हणून हे कधी दबाव टाकत नाही, कधी प्रेशर टाकत नाही. म्हणून सरकारमध्ये असलेले बाकीचे आमदार खासदार हे सरकारला घाबरतात, कारण यांना माहिती आहे आमचे पद जातील, त्याच्यामुळे यांच्या भरोश्यावर राहून चालणार नाही. कारण आता आपण बघितलंय, बीजेपी, फडणवीस, शिवसेना एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी अजित पवार या बंजारा धनगरांच्या पुढे झुकतोय, पण आदिवासीच्या पुढे झुकत नाही, कारण याला कारणीभूत आपले लबाड आमदार खासदार येते. किती दिवस झोपेचं सोंग घेणार तुम्ही लोक? आम्ही आंदोलन मोर्चे केले का आम्हालाच टार्गेट करणार तुम्ही लोक? हं, बस झालं आता. आता आदिवासी समाजाने हे आमदार खासदारांच्या भरोश्यावर राहू नये, कारण हे आमदार खासदार उलट आम्ही समाजासाठी काम करतो, आमच्या विरोधात काम करतात, पण हे काही समाजासाठी लढत नाही, काही करत नाही. हे समाजाने ओळखलं पाहिजे. आणि आदिवासी समाजाचे खरे शत्रू, खरे विरोधक आहेत तर हे अजित दादा, एकनाथ शिंदे, फडणवीस आहे. त्यामुळे यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये मतदानाच्या पेटीतून त्या कमळाला, धनुष्यबाणाला, घड्याळाला त्यांची अवकात दाखवून द्या आपल्या मतदानाच्या माध्यमातून, तरच हे सरकार झुकल. आता सरकारला झुकवायची एकच वेळ आलेली ती मतदान मतदान देऊन तुम्ही फसू नका, विकले जाऊ नका या सरकारला, या जातीवादी मनुवादी सरकारला. कारण हे जातीवादी सरकार आहे म्हणून आदिवासींना भेटत नाही, आदिवासींना तुच्छ लेखणारं सरकार आहे हे. त्याच्यामुळं या सरकारला त्याची जागा दाखवून द्यायचं काम हे तुमचं आमचं आहे. त्यामुळे सर्व आदिवासी बांधवांनी समजून घ्या, वेळेत जागे व्हा, अन्यथा आपले लबाड आमदार खासदार हे झोपलेले आहेत, यांच्या नादी लागून समाजाचं नुकसान करू नका. जय आदिवासी, जय सेवा, जय जोहार.